नमस्कार, अमेझिंग for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत दही मिरची कशी बनवायची ते. मी इथे 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून. आता या आपल्याला अशा कट करून घ्यायच्यात. हे बघा, हे मी छोटी मिरची नाही घेतलेली, मोठी घेतली, कमी तिखट असते. तर हे आपल्याला अशी चिरून घ्यायचे. मी देठ नाही काढलेलं, देठासकट एका मिरचीचे 2 तुकडे केलेले आहेत आणि आपल्याला अशी उभी चीर द्यायची याला, म्हणजे आतमध्ये मसाला छान जातो आणि खायलाही छान लागते मिरची ही. तर अशाच प्रकारे या मिरच्या आपल्याला कट करून घ्यायच्यात. तर ही दही मिरची तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा तोंडी लावण्यासाठी कशासोबत पण अशी तुम्ही खाऊ शकता. तर हे बघा, सर्व अशा प्रकारे मी मिरच्या इथे ज्या जास्त मोठ्या असतील त्याचे 2 ते 3 तुकडे करून घ्यायचे. तर या सर्व पाव किलोपेक्षाही मिरच्या कमी आहेत. तर हे बघा, आपल्या कट करून झालेल्या आहेत आता. तर आता आपण रेसिपी करायला घेऊया. मी इथे कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचे. आता हे तेल गरम झाल्यावर आपल्याला लगेच हिरवी मिरची घालून घ्यायची कट केलेली. तर हे बघा, मी मिरची घालून घेतलेली आहे आणि हे मिरची आपल्याला छान तेलावर अशी तळून घ्यायचे. तळून म्हणजे अशी एकदम कडक करून घ्यायचे, म्हणजे मसाला टाकल्यावर लगेच आपला मसाला करपणार नाही आणि मिरचीही करपणार नाही. म्हणून अगोदर मिरच्या आपल्याला तेलावर अशा भाजून घ्यायच्यात. आता आपण याच्यावर घालणार आहोत थोडंसं मीठ. म्हणजे काय होतं, तिखटपणा जर जास्त असेल तर मिरचीचा तिखटपणाही कमी होतो आणि टेस्टही मीठ घातल्यावर छान येते. आपण जेव्हा बाहेर वडापाव किंवा भजी, बटाटा भजी अशी खातो तेव्हा आपल्याला अशी मिरची मिळते. तर तशी ही मिरची आपण हे दही मसाला घालून जर खाल्ली तर एकदम छान लागते टेस्ट. तर हे बघा, आपली मिरची पूर्ण भाजून झालेली आहे. तर आता आपण ही मिरची एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम झटकीपट होणारी रेसिपी आहे. जेव्हा केव्हा आपल्याला भाजी खायचा कंटाळा येतो तेव्हा जर अशी मिरची, दही मिरची करून खाल्ली तर एकदम छान आणि टेस्टी रेसिपी आहे ही. हे बघा, ह्याच्या खाली तेल परत शिल्लक राहिलेलं आहे. तर आता आपल्याला तेल घालायचं नाही, ह्याच्यामध्येच आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे. बघा, मी थोडासा हिंग घातलेला आहे. परत हळद घालायची 1 छोटा चमचा. हळद घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे लाल तिखट, चवीनुसार घालायचं आहे, कमी जास्त. याच्यानंतर घालायचं आपल्याला गरम मसाला आणि हे छान आपल्याला असं सगळीकडून हे मसाला हलवून घ्यायचा आहे. गॅस आपला मंदच ठेवायचा, नाहीतर मसाले आपले जळू शकतात. आता घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ, कारण आपण मगाशीही मीठ घातलेलं आहे, त्याच्यानुसारच आपल्याला मीठ घालायचं आहे. आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये दही. तर हे बघा, अर्धी वाटी दही आणि जास्त आंबटही नाही दही आणि जास्त गोडसरही नाही, मीडियम आहे. तर हे दही घातल्यावर आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, नुसत्या दह्याचीही चटणी अशी करून खाल्ली तरीही छान टेस्ट लागते.
तर हे बघा, आपण हे मिरच्या घालून घेतोय आता याच्यामध्ये. आणि हे मिरच्या घातल्यानंतर आपल्याला मंद आचेवर ह्याला 5 मिनिट असं शिजू द्यायचं आहे. छान आपली दही मिरची तयार होते आणि टेस्टीही होते. हे बघा, एक 5 मिनिटानंतर पूर्ण आपलं हे दह्याचं पाणी जे आहे ते आटलेलं आहे आणि हे आपली दही मिरची तयार झालेली आहे. तर असं तुम्ही मिरची, दही मिरची किंवा मिरची मसाला असं जर करून ठेवला तर तोंडी लावण्यासाठी नक्कीच उपयोगी येतो. तुम्हीही नक्की करून बघा आणि कसा झाला व्हिडिओ ते नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि साधी सोपी रेसिपी आहे, कोणालाही करता येईल अशी रेसिपी आहे ही आपली. तर अशाच साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.